हाय, हॅलो, नमस्कार. तर उद्या यक्षच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस Compitition होतं. सो त्यासाठी हे इकडे त्याचा ड्रेस बनवत होते आणि मलाही त्यांना ॲक्च्युली हेल्प करायची होती. बट इशूचं जेवण बाकी होतं. सो म्हटलं आधी तिला जेवू वगैरे घालून देते आणि त्याच्यानंतरून मग त्यांना जाऊन हेल्प करते. मग काय ते त्यांचे त्याचे इकडे माप वगैरे घेत होते. हे जरा चुकीचंच बनलं होतं. नंतरून आम्ही ते नीट केलं. मी गेले, तिला खाऊ वगैरे घालून दिलं आणि त्याच्यानंतर मी त्यांना हेल्प करायला गेले. नंतर मग आम्ही ते व्यवस्थित वगैरे असं बनवलं आणि इकडे नेक्स्ट डेची सकाळ झाली होती आणि मी माझ्या स्वयंपाकाला लागले होते. माझी अंघोळ वगैरे झाली होती. मग म्हटलं चला आता पटकन स्वयंपाक वगैरे करून घेते, कारण आज त्याचं Compitition होतं आणि त्याला रेडी करायला मला खूप वेळ लागणार होता, कारण की तो ड्रेस वगैरे व्यवस्थित त्याला घालून वगैरे द्यायचा होता आणि त्याच्यानंतरून मग त्याला खाली वगैरे सोडून यायचं होतं. सो त्याच्याचमुळे इकडे मी पटापट असा स्वयंपाक करत होते. इकडे माझ्या चपात्या वगैरेही झाल्या होत्या. मुलंही काल रात्री खूप लेट झोपली होती, कारण तो ड्रेस बनवायलाच आम्हाला साडेबारा वाजून गेले होते आणि जोपर्यंत आम्ही झोपलो नाही तोपर्यंत मुलंही झोपली नव्हती आणि म्हणून ती अजूनही झोपलेलीच होती. मग काय इशू झोपली होती म्हणून मी त्याला एकदम शांतपणे हॉलमध्ये आणलं आणि त्याला सांगत होती की बाबा उठ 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 असं. बट त्याचा काही डोळा उघडतच नव्हता, कारण तोही रात्री लेटच झोपलेला होता. बट कसं तरी मी त्याला उठवलं. त्याला म्हटलं ब्रश वगैरे करून घे पटापटा, जेणेकरून मग तुझी आंघोळ वगैरे करून देते. बट त्याची नाटकं चाललेली होती. बट तरी मी त्याला ब्रश वगैरे दिला. त्याच्यानंतरून मग त्याने ब्रश वगैरे करून घेतला. त्याला इकडे आंघोळ वगैरे घालून ड्रेस वगैरे घालून दिला होता. मग म्हटलं चला आता जेवण वगैरे करून घे. आणि आज जरा पटापटच त्याचंही आवरायचं होतं, कारण की मग तो ड्रेस घालायलाही त्याला थोडासा वेळ हवाच होता. सो त्याच्यामुळे त्याला मी सांगत होती की पटपट कर, बट तो काही करायला मागत नव्हता आणि त्याने खूप हळूहळू जेवण केलं त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर मग इकडे इशूही उठली होती आणि तीही खेळत होती त्याच्याबरोबर. आणि काय त्यांचंही असं काही चाललेलं होतं. तो तिकडे जेवायला बसला होता, बट तीही उठली म्हणून तो परत इकडे बेडरूममध्ये आला. मग मी झाडून वगैरे घेतलं. म्हटलं बाकी कामं राहू देऊया, जेवढी होत आहे तेवढी पटकन करून घेऊया, नंतरून मग त्याला रेडी करायला घेऊया. मग ही दोघं इकडे खेळत होती, कारण मी झाडत होती. मग त्याला मी सांगितलं की हां तू जा ही इशूसोबत खेळ म्हणून. मग काय तो खेळत होता. नंतरून मग ती जरा रडत होती म्हणून मग मी तिच्यासोबत थोडंसं खेळले वगैरे. इकडे त्याची बॉटल वगैरेही भरून घेतली होती आणि जरा भांडे वगैरे लावायचे होते, मग तेही लावून घेतले पाच मिनटामध्ये. आणि मग म्हटलं चला एवढे भांडे लावून झाले की मग त्याला रेडी करूया असं. आणि मग काय इकडे मी त्याला रेडी करायला घेतलं आणि हा असा काही आम्ही त्याचा ड्रेस बनवलेला होता. ॲक्च्युली त्याच्या टी शर्टलाच आम्ही ते कागदाचे पंख लावले होते. त्याचं ब्लॅक टी शर्ट होतं जे जुनं होतं झालेलं, सो त्यालाच आम्ही ते ब्लॅक पंख वगैरे लावलेले होते. आणि असा काही तो रेडी झालेला होता ड्रेस. आणि मला पुढून त्याला ते हे लावायचं होतं, ब्लॅक कलरचा पेपर परत लावायचा होता, कारण त्याच्यावरती जे स्टिकर दिसत होतं ते काही व्यवस्थित दिसत नव्हतं टी शर्टवरचं. सो त्याच्यामुळे मी इकडे त्याला ब्लॅक कलरचा जो कार्डशीट पेपर होता तोही लावून दिला आणि त्याच्या डिरेक्टली आम्ही शर्टलाच टी शर्टलाच ते हे केलं होतं, स्टॅपल केलं होतं. आणि मग काय, मी त्याला छान असं स्टॅपल वगैरे करून दिलं आणि त्याला थोडंसं कम्फर्टेबल नव्हतं ते, कारण की ते कागदाचं होतं ना, सो तो एकदम स्टेडी असा उभा राहत होता. आणि त्याच्यानंतरून काय, त्याला बॅटमॅनचं ते वरचंही लावून दिलं मी हेडला आणि त्याला मी सांगत होती की असं असं कर. त्याला एक छोटंसं स्पीचही द्यायचं होतं स्कूलमध्ये, तेही मी रेडी करून घेतलं होतं त्याच्याकडून. आणि असा काही आमचा बॅटमॅन रेडी होता स्कूलमध्ये जाण्यासाठी. इकडे मग काय, त्याला खाली ड्रॉप वगैरे करायला आले होते आणि त्याला ड्रॉप वगैरे करून मी वरती आले आणि माझ्या ऑफिसचं काम सुरू केलं. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.